माझ्या मतदारसंघाच्या माझ्या घरापासून शेवटच्या टोकाला जायला मला ऐंशी किलोमीटर जावं लागतं. माझ्या घरापासून हा सगळा भाग तीस मिनिटाच्या पस्तीस मिनिटाच्या तीस किलोमीटर पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि सातत्यानं पुण्याला जाताना आपल्याकडूनच आम्हाला जावं लागतं. आणि विशेषतः पुणे जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुमच्या सर्व सहकाऱ्यांना पाठबळ देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, एवढं एवढंच मी निश्चितपणे अभिवचन देईल. मी आज आपल्या साही उमेदवारांना विनंती करेल की आपण पुढे यावं आणि आपल्या सगळ्यांचं मी स्वागत केलेलंच आहे, परंतु आपल्या सगळ्या मतदारांना अभिवादन करण्यासाठी आपण पुढे यावं.
एक मिनिट, लाईव्ह चालू आहे. मागून
माझी पहिली विनंती आहे की आपल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार पुष्पलताताई प्रकाश सावंत यांनी पहिल्यांदा पुढे येऊन मतदारांना अभिवादन करावं.
हे घ्या आपलं साईडला होऊन.
त्यानंतर आपल्या दुसऱ्या उमेदवार जिल्हा परिषदेच्या उमेदवार कविताताई विजयराव पायगुडे यांनी पुढे येऊन मतदारांना अभिवादन करावं. आपले पंचायत समितीचे उमेदवार माननीय योगेश नाना काकडे यांनी मतदारांना अभिवादन करावं. आपल्या दुसऱ्या पंचायत समितीचे उमेदवार पूनमताई गायकवाड, आपले पंचायत समितीचे उमेदवार सूरज नाना चौधरी आणि आपल्या गावातील आपले सहकारी पंचायत समितीचे उमेदवार कुशल नाना सातव. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या वतीनं मी विनंती करतो की या सर्व उमेदवारांना तुम्ही पुढच्या पाच तारखेपर्यंतच्या प्रक्रियेमध्ये सहकार्य करावं आणि या सगळ्यांना निवडून दिल्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून सगळी भारतीय जनता पार्टीची, केंद्र सरकारची, राज्य सरकारची ताकद उभं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशा प्रकारचं अभिवचन देतो. या सगळ्यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सगळ्यांनी या सर्वांना विजयी करावं अशा प्रकारची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण काही मान्यवरांचा पक्ष प्रवेश सोहळा या ठिकाणी घेतोय. चंद्रकांत आबा सातव, शिवाजी बाळीबा वाबळे, माजी सरपंच चेअरमन पांडुरंग आप्पा हरगुडे, रमेश मुरलीधर हरगुडे, शिवाजी बाप्पा हरगुडे, चला मीनाक्षीताई सातव, कानिफनाथ सावंत, प्रकाश हरगुडे, हिरामन शेठ हरगुडे, युवराज आप्पा ढोरे, नारायण शिवाजी हरगुडे या सर्व मान्यवरांनी पुढे यायचे. बाकीच्या कार्यकर्त्यांनी स्टेजच्या समोर उभं राहायचंय आणि कोणीही जायचं नाही. सुंदर अशा जेवणाची व्यवस्था आहे.